हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणींना, आज चालली मी आपल्या घरी चालली आवरावर. अपूर्वाच्या रातभर उलट्या वात येतोय वात तिला. होय अपूर्वा, घडे घालते माझ्या गावांची.
हातपाय ती लाट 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 लाट.
<laughs> हात पाय लट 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 कापत होतं तिचं.
आता पण कापतय.
आता बी कापतोय
हा.
कशाने बरं?
काय नाही.
तुला होतं का असं पहिल्यापासूनच होतं का?
नाही.
मग
आता झालंय.
पहिल्यांदाच झाले का असं? कसं काय बरं?
उलट्या ही होतात बर का, पण ही वातन ती पहिल्यांदाच झालंय मला असं.
हा. होय का?
अगं पण एवढं मी गरम, मला हवा सुद्धा लागत नव्हती त्या रगत. मी ना गरम हे झोपलेले तरी पण मला कसं काय
सांधेवात.
रात्री तिथं आहे ना गुळण्या करत होते मी, तरी पण खालून लाट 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 लाट.
उठवायचं ना मग आम्हाला.
तुम्ही झोपल्याला 4 वाजलेले तेव्हा.
उठलं असतं ना.
आणि कच्च्या कोंबड्या चपात्या भाजायला देऊ नका.
काय बाईंनी बी रात्री स्वयंपाक केला तर बाईंनी बी कच्च्या चपात्या पिठात पीठ पुरं लागत होतं साहेब. गप्प पिटकोळ होय लागत होतं होय आपल्या.
मला काय कळत नाही, मी खाल्ले.
एखाद्या चपातीला असेल राहिलं असेल तीच लावून बसली. आशा बाईची
मी रात्री जेवण बंद केलं त्याच्यामुळं माहिती का?
आशा बाईची सिलेक्ट शेवट हाय का नाही?
मग तू कोणाची?
हा मी धनाजी मिसाळ.
कोणाची?
तर चला भाऊ बहिणीला, चालली आपली आवरावर निघायचं आता. तेवढे गाड्या लावलेले काढून द्या, माझ्या गाड्याची चावी द्या.
मग तू आईची जाण.
अयो पायाची शिर माझ्या गाठ. तू या गाठाळते का पायाची शिर ही?
नाही.
माझ्या गाठाळते.
12-16 गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या त्यांच्या गावाला. भावा बहिणींनो, आज आमचा डगला आम्ही घातला कसा?
आता त्याला धुवावं लागन.
याला आलेला आहे डगला डगला.
चला पीठ मळलेलं आहे त्यानं चपात्या करते आता. बटाट्याचं कालवण शिजत या, लाईट गेली त्याच्यात.
चला भाऊ बहिणींनो, गरम गरम चपाती बनवाने की है.
गरम गरम चाय.
पांदी भरून चल.
बटाट्याचा कालवणाचा वासलाय सुगंध येतोय.
मग खाया जोगात केलंय ती काय हे केलंय.
अगं बाय
तिला म्हणलं राहा आजच्या दिवस, जाऊ उद्या सकाळ सकाळ.
नको बाय, मला उद्या कामावर जायचंय.
बाया कुठं ऐकते होय तेव्हा नका ऐकू करते बाया, जाऊन दे, गेले तर गेले.
नाही अहो भावा बहिणीला जायचे बाय.
मावशे तो किती वाजता जायचंय?
ते कोण आता निघणारच आहे
अगं उद्या कामाला.
कामाला उद्या सकाळी 9 वाजता.
मग इकडून 4ला निघाली तर पोहोचशील की.
हा
जेवण जा, जेवण जा.
हा मग काय ते आपी म्हणे थरथर कापायलो तशीच जाणार आहे बाई. हा
चहा चपाती खाऊन जाणार मी ना.
या चपाती.
हा
चालून होईन आता, घेऊन जाऊन.
नाही चहा चपाती उरक लवकर कर चहा. आधीच पुसत पुसत जायचंय मला.
रस्ता
डोळे तपासला असतं गावात कुठं
रस्ता
रस्ता पुसत पुसत जाताना मोठं लट फडकं घेऊन जा, म्हणजे पुसत पुसत साफसफाई करत.
रस्ता पुसत पुसत जायचं आहे मला.
हा खरंच तुम्ही सांगत होता का आतुला?
मग काय डोळे तपासला असतं तर ते झालं असतं.
मला वाटलं मला स्वप्नच पडलंय काय ना.
काय
ती डोळे टपसाय आलेत ना गावात.
तुला स्वप्न पडलंय वाटत होतं, एवढी गाढ झोपी होती.
हा नाही अगं मला आहे ना काय सुचत नव्हतं. रात्री हात पाय तीन थरथर कापत होते, त्यात वाट येत होता.
आता बरं आहे का तब्येत तुझी?
हा हाय, तोंडाकडून हाय याय, पायांची लय दुखतंय माझा वाता.
तोंडा कुंड तब्येत बरी आहे, पाया कुंड जाय
हा.
अगं तुझ्या पायाला हे झालंय ग
तोंडाकडून
वाट येतोय वाट गाठ्यामुळं
वात. वात आल्या हे बोट आहे का ना असंच खाली होतं. मला होतं की मला येतं की वात.
झालं. शाळेला तर बसला दणका, दिवसाड दणका बसतोय शाळेला.
ठीक आहे, ठीक आहे.
आपरान ती सांगती उद्या जर तुम्हाला करायची बारी आली तर ही सदरा भरावा नाही म्हणून ही घालायचं आणि मग चपाती तिथं लाटायची.
हा असं आहे.
नाही तर ती ना नाही ना घातलं हे तर एवढा मोठा डाग पडतोय त्या ह्याचा.
हा आणि हो भिजणार नाही काय नाही, वॉटरप्रूफ आहे.
असं का?
हा भांडी फिंडी जर इथं कधी घासायची म्हणलं तरी पण ओलं होणार नाही ह्याची पूर्ण दक्षता. नवऱ्याला सांगून देते भावंडीना, अनुभव नाही ना, कधी बघितलंच नाही त्यांनी हॅवी ड्रेस. नाही तर ते म्हणतात उगा बायांचाच आहे काय म्हणून आपण घालावा का नाही, घालावा का नाही.
नाही, ते अजून टोपडं पाहिजे की.
तसं मी टकलं बी बघितलं होतं, दोन टकलं बी बघितलं होतं त्याच्यावर. तुम्हाला दाखवून तुमच्यासाठी स्पेशल ती दोन्ही टकलं बाबा असं घालून
हा.
हा.
उभा राहिलेलं.
मम्मी हो, ती नसतं वय आचारी, आचारी नसतात वय मम्मी, त्यांच्याकडे पण असतं असलं आणि वरी एक टोपी असते.
ते जरा देऊ. बस ना खालीच दे ना माझ्या हातात. होय, खालीच बस माझ्या हातात दे ना.
हा मग जरा हे घाल
मला नको दे.
नको, मी खाली बसून लाटणार, नवरा भाजणार माझ्या चपात्या. त्यांना माहित आहे मी गळती अशी थरथर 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 असं असं होतं माझं. हा
तू तरी तसं होतंय, माझी काय राहते अवस्था झालती.
अयो.
गोळण्या करत होत्या खालून लाट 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 लाट.
आणि ह्याच्या ही खाली ते पळपुटा टाकाय घ्या की काय, द्या की काहीतरी. पळपुटा खाली पोत आणली होती तुम्ही दोन. आणि चपात्या कच्च्या ठेवायच्या असल्या तर राहू दे बाय, भाजू नका. भावा बहिणीनं पिटकुळ कुठं आणि पाणी असतं वय वर. अहो सोन्यासारखं आणि पाणी 35-40 रुपये किलोचं आणायचं आणि कायचं कोंब खायचं. हा काय पटन
चाय चाय चाय.
चाय.
अगं योग्य पळ
योगीला उठा येतं का ताट दिसत? योगीला लावायला लागली. तिच्या माणसाचं काम.
योगी माया तोंडाकडेच बघत बसली मी. योगीला म्हणते अरे योगी पडत, योगी माझ्या तोंडाकडे बघत बसली. अरे देवा, करते बाया भावा बहिणीनं देते लाटून चपात्या. काय करता, योगीचीच बहीण मी. खरं आमच्या ना, खरंच आमच्या नवऱ्यांचं नशीब खरंच बेकार म्हणावं लागत, असल्या बाया पदरात पडल्या.
पदरात पडले.
हो खरं सांगते मी, तोंडावर खरं बोलते, स्पष्ट बोलत असते मी, राग आला तरी चालेल.
राग नाही येत कुणालाच.
असल्या बाया पदरात पडल्या त्यांच्या नक्की काहीतरी मागच्या जन्मीचं पाप असेल त्यांचं, ते फेडते ती.
बरं काय पाहिजे आता?
आमच्याच नशीब चांगलं आहे, उलट काहीतरी मी मागच्या जन्मात पुण्य केलं असेल. हा, नाही तर माणसाला ही बी आहे का काय तसली. नवऱ्याचं आमच्या म्हणजे म्हणलं होतं मी आपलं असंच, आमच्या नवऱ्याचं नशीब चांगलं आहे, काहीतरी मागच्या जन्मात पुण्य केलं असेल तेव्हा अशी बायको भेटली. हो, ही एवढं ही दिसतंय का? ही किती किलोचा आहे सांगा मला तेवढा.
किलोचा.
हा, असला पहिल्यापासून करून घातलाय. उगा आता पिकळून गेली. 2-2 ते 3-3 तास उठावं लागत नाही चपात्याच्या जागेवर. राहिली गोष्ट तर दाजीची, त्या दाजीला चित्रा दाजी किती चपात्या खायचा पहिला ते.
7-8.
हा, काय करायचं त्या बाईने, कुठं जीव ठेवायचा?
पण आता नाही खात. आता काय 2-2.5 लय झाली.
तेव्हा काय लिकी होत्या काय करून घालायला?
हम्म.
हा, होत्या काय?
नाही ना.
कुणी घातलं मग?
बायकोने.
कुणाच्या जीवावर जगला इतक्या दिवस?
बायकोच्या जीवावर.
आणि मग
दाजी काय घरी बसून होता.
आता घरी बसून असं नाही तर गोट्या खेळायचं आम्हाला करायचं.
मध्ये.
बरं चला भाऊ बहिणीनं आवरलं तर माझं पण मी पण निघणार आहे.
कमरत चमका निघते ते असं वाकून हे करायला लागलं तरी.
हा, अपूर्वा बसली डोक्याला
मला सकाळी हलायलाच नाही आलं म्हणून, नाही तर काल मी आहे ना ह्या टायमाला खाऊन पिऊन सगळी जिकडची तिकडे झाली होती.
हो.
पण ते आपलं कसं असतं भाऊ बहिणीनं, जीवाला जर उलसक बरं वाटलं तर करतो आपण, नाही तर आपल्या पुढे कुणी जीव जरी कापून टाकला ना तरी आपण हलणार नाही.